भारतातल्या या राज्याला राजधानी नाही. मित्रांनो, आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहिती असेल की आपल्या भारत देशामध्ये 28 राज्य आणि 8 केंद्रशासित प्रदेश आहेत. मात्र यामध्ये सध्या 27 राज्यांची राजधानी अस्तित्वात आहे. परंतु तुम्हाला माहिती आहे का, आपल्या भारत देशामध्ये एक असे राज्य आहे ज्या राज्याला राजधानीच नाही. चला तर मग आज आपण या राज्याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊ. त्याआधी मित्रांनो, तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपल्या भारत देशामधील आंध्र प्रदेश हे एक असे राज्य आहे ज्या राज्याला राजधानी नाही. 2014मध्ये आंध्र प्रदेशचे विभाजन झाल्यानंतर घेतलेल्या राजकीय आणि प्रशासकीय निर्णयामुळे आज आंध्र प्रदेश या राज्यावर एक विचित्र परिस्थिती निर्माण झाली आहे. आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहिती असेल, आंध्र प्रदेशच्या विभाजनानंतर तेलंगणा हे नवीन राज्य अस्तित्वात आले. त्यावेळी या दोन्ही राज्याची राजधानी एकच होती, ती म्हणजे हैदराबाद. प्रशासकीय निर्णय असा होता की हैदराबाद हे शहर 10 वर्षाच्या कालावधीसाठी तेलंगणा आणि आंध्र प्रदेश या दोन राज्याची संयुक्त राजधानी असेल आणि हा 10 वर्षाचा कालावधी 2 जून 2024 रोजी संपलेला आहे. त्यामुळेच हैदराबाद हे शहर फक्त तेलंगणा या राज्याची अधिकृत राजधानी बनलेले आहे. मागच्या 10 वर्षात आंध्र प्रदेश या राज्याला आपली स्वतःची राजधानी बनवायची होती, मात्र यावर आंध्र प्रदेश सरकारने आजपर्यंत कोणताही निर्णय घेतलेला नाही, ज्यामुळेच आंध्र प्रदेश हे राज्य आता भारतातील राजधानी नसलेले राज्य बनले आहे. मात्र सध्या आंध्र प्रदेशात चंद्राबाबू नायडू हे पुन्हा सत्तेवर आलेले आहेत. त्यामुळे अमरावती या राज्याची राजधानी असेल अशी घोषणा त्यांनी केली आहे. तसेच विशाखापट्टणम या शहराला आर्थिक राजधानी आणि प्रगत विशेष शहर असा दर्जा दिला जाईल असे त्यांनी म्हटले आहे. 2024मध्ये भारतातील सर्वात श्रीमंत राज्यांमध्ये आंध्र प्रदेश या राज्याचा 8वा क्रमांक लागतो. या राज्याची अर्थव्यवस्था ही प्रामुख्याने शेतीवर आधारित आहे, जिथे 62% लोकसंख्या प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षरित्या शेती या उद्योगाशी जोडलेली आहे. 2024मध्ये आंध्र प्रदेश या राज्याचा एकूण GDP 14.49 lakh crore रुपये इतका आहे. तर मित्रांनो, आज आपण भारतातील राजधानी नसलेल्या एका राज्याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला आणखी कोणत्या विषयावर अशाच प्रकारची माहिती जाणून घ्यायला आवडेल ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.